Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहितसेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जिजाऊ उद्यान कार्यकारी संपादक, माऊली माझा चॅनल संस्थापक. बघा महसूल खातं, बघा महसूल खातं. मग कोकण भवन असो का जिल्हा असो, काय नाही, फाट्यावरती मारतात. कर्जत तालुका, कर्जत तालुक्याचे जे आहेत ना महसूल खात्याचे अधिकारी, बघा फाटे पुरावे देत, पुरावे. एक बिचारा जनार्दन गोविंद भोईर म्हणून गौर कामातला राहणारा माणूस आहे बिचारा, त्याच्या प्रॉपर्टीवरती खोटी नोंद टाकली कोणाच्या तरी सांगण्यावरती आणि तो बिचारा आज कैलासवासी झाला. आणि कैलासवासी झाला, मी तुम्हाला पुरावा देतो, मी कैलासवासी झाला नंतर तुम्हाला सांगतो, त्या मुलांची नावं येण्यासाठी काय त्याची तक्रार माझ्याकडे आली. तो बिचारा मला सांग, मी अनेक प्रयत्न केले, अनेक प्रयत्न केले, परंतु महसूल खातं जिल्हा कलेक्टरनी 155 जी झालेली चुकी आहे ती काढून टाका. नाही, कोकण भवनच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, मी पुरावा देतो. कमिशनरनी खोटी नोंद काढण्याबाबत साहेब फोट याने खोटी नोंद काढण्याबाबत सगळं लिहिलंय, सगळं पुरावे दिले साहेब तुम्हाला. त्याच्यानंतर ही 2015 कशी जिल्हाधिकाऱ्यांनी पण दिली, जिल्हा अधिकारी यांनी दिली खोटी नोंद काढण्यासाठी, रवींद्र बाविस्कर साहेब यांनी पण दिली, तहसीलदार रसाळ साहेब यांना सुद्धा निमंत्रण दिलं का जेणेकरून बघा तात्पर्य असं का ही जी प्रॉपर्टी जी आहे तर भयानक मोठी स्थिती आहे. मी आपल्यापुढे सादर अशी करतो का सातबारा हा गरिबाची हानी केली जाते हे आपल्या निदर्शन आणून देतो. बघा ही साधारण तुम्हाला सांगतो 2015 तारीख होती, कमिशनर साहेबांनी केली, विभागीय आयुक्तांनी केली होती, त्यांनी सुद्धा पत्र पाठवलं ना, खाली पाठवलं, परंतु देखील फेरफार कशी खोटी नोंद टाकले हे आपल्या मी निदर्शन आणून देतो. का देतो आणून निदर्शन? का देणं गरजेचं आहे आणि गरिबाची हानी होणं झालेली आहे ती काढणे. बघा हा जो आहे 12-16 याच्यावरती लिहिलेला जे आहे ते जे आहे ते ह्या फेरफारवरती नाही आहे, हे दाखवलं त्यांना, ह्या फेरफारवरती नाही आहे. कारण 12-16 फेरफार एक म्हणतोय, 12-16 फेरफार एक म्हणतोय आणि इथूनचं लिखाण एक म्हणतोय. हा मी परत सांगतो, तहसीलदार साहेबांना सांगितलं, इथं सांगण्यात तात्पर्य असं का इथंशी एक महसूल अधिकारी नायब तहसीलदार म्हणून आहेत, त्यांनाही सांगितलं, रसाळ साहेब आहेत त्यांनाही सांगितलं, परंतु कोण काढणार हो? कोण काढणार? ते यांना भेटायला लागतं, यांच्याशी चर्चा करायला लागते, यांच्या कडेला बसून गोड गोड चहा घ्यावा लागतो. हा, आणि मग तो चहा आमच्यासारखा माणूस काय करणार? धनंजय जाधव साहेबांना सांगितलं, तहसीलदार साहेब, साहेब अशी अशी परत याची नोंद काढून टाका, खोटी नोंद आहे, कोण काढणार? जिल्हा असिस्टंट कलेक्टर शिर्के साहेबांनी सांगितलं, लेखी लेखी आणून दिलं त्यांच्याकडे. परत प्रांत अधिकारी सर प्रकाश सकपाळ साहेबांना सांगितलं, लेखी त्यांच्याकडे केलं. मंडळ अधिकाऱ्याला सांगितलं, त्यांच्याकडे लेखी दिलं सगळं. हे सगळं करत असताना या सात बाऱ्यावरती केलेली खोटी नोंद आजपर्यंत तो 7/12 वरती खोटी नोंद काढत नाही. त्यांना पुरावे दिले. मग काय आमच्यासारखा सामाजिक कार्यकर्ता यांना जाऊन भेटणार, मग यांच्याशी बोलणार, यांच्याकडे बसून चहा घेणार. हा, आमच्यासारख्या गरिबाला काय करते यांचा चहा? हे बघा, शिर्के साहेबांनी सरळ सरळ कलम दिला 1966 का 155 दुरुस्ती कार्यवाही करून 30 दिवसात कारवाई कळव. कधी कळवलंय? 4/11/2024ला कळवलंय. पण ह्या प्रांत अधिकारी प्रकाश सकपाळ साहेब कर्जत तालुक्याचे रायगड जिल्ह्यामधले, त्यांना याच्यावरती लक्ष देण्याची घेणं आले त्याला सांगितलं, त्याला लक्ष देण्यासाठी टाईम नाही. हा, तुम्हाला सांगतो, तहसीलदार साहेब यांनाही लक्ष देण्यास टाईम नाही का? का यांना टाईम कसा असेल, समजलं का? यांच्याकडे जायला लागतं, बोलायला लागतं, मस्तपैकी गोड गोड चहा घ्यायला लागतो. कोण घेणार तो चहा? असा चहा घेऊन शुगर व्हायची आणि शुगरमध्ये शुगर झाली का तो माणूस आपल्या सगळ्या जगाला माहिती आहे, तो कसा भडकतो, काय करतो, सगळं जगाला माहिती आहे. तर सांगण्यात तात्पर्य असं, बिचाऱ्या गरिबाच्या शेतीवरती खोटी नोंद ठेवलेली आहे आणि त्या खोट्या नोंदीमुळे त्या बिचाऱ्याला भयंकर मोठा त्रास झालेला आहे. आज त्या मुलांची नावं घेतली मी, घेण्याचे ना, मी मुलांची नावं लागून घेतली, रमा जनार्दन भोईर, सुनील जनार्दन भोईर आणि समीर जनार्दन भोईर, सुवर्णा श्याम शिंदे. पण ही खोटी नोंद कोण काढणार? हा, हे काम तहसीलदार साहेबांचं आहे. त्याच्यानंतर रसाळ साहेबांनी ऑर्डर करणं आहे, निवासी नायब तहसीलदार आहेत, प्रांत अधिकाऱ्यांचं काम आहे, पण ते करणारच नाही ना. आणि म्हणून कायद्याप्रमाणे मी बोलतो, कायद्याप्रमाणे हा जे लिखाण करतो. कोकण भवनच्या पण ऑर्डर आणल्या हो साहेब, कोकण भवनच्या पण ऑर्डर आणल्या. काय सांगू तुम्हाला, कोकण भवनच्या पण ऑर्डर आणल्या. हे बघा हा.
कोकण भवनच्या पण तहसीलदार. हा बघ, आदेश सरळ सरळ सांगितलंय निकाल कशा हे करा म्हणून, समजलं का? ग्राम महसूल अधिकाऱ्यांना पण दिलाय आदेश बघा, पण नाही करायचं यांना, करायचंच नाही. का करायचं नाही माहिती आहे का? का यांना गरिबाची जेवढी हानी होईल तेवढं यांना आवडतं. विशेष म्हणजे प्रकाश सकपाळ साहेब महसूल अधिकारी प्राण साहेब आहेत कर्जत रायगडमध्ये, कर्जत तालुक्यात रायगड जिल्ह्यामध्ये. आणि हे आमचे मित्र आहेत जाधव साहेब, चांगले आहेत, पण काय का मला समजत नाही. मला रसाळ नायब तहसीलदार आहेत. अहो हे तर काय भयानक, यांना असं येणारा माणूस म्हणजे यांना तुच्छच वाटतो. हा रसाळ म्हणून आहे, तुच्छच वाटतो, पण आम्हाला काही फरक पडत नाही. समाजसेवा करायची, देशसेवा करायची एवढं माहिती आहे. पूर्णपणे माझ्याकडे फाईल येतो, सगळं अर्ज बिर्ज देऊन बिऊन शीतल रसाळ म्हणून येत त्या का, शीतल रसाळ कार्यालय कर्जत. हा यांना हे पत्र यांना किती तारखेला दिले? 19/8/2024ला दिले. हा पण नाही, हे काय 20 ऑगस्ट 2024ला दिले. पण हे अर्ध अर्ध कचऱ्याच्या हे सगळे कागद कचऱ्याच्या पेटी. आणि मग त्या गरिबांनी हातावर करून पाणाव खाणारी माणसं आहेत ती बिचारी गरीब, त्याच्या प्रॉपर्टीला हानी पोचून ठेवलेली आहे. मग महसूल खात्याने काढायला नको? कोकण भवनचा आयुक्तांनी दिलेला निर्णय मानायला नको? जिल्हा ॲडिशनल कलेक्टरनी दिलेला निर्णय मानायला नको का? त्याचा सातबारा हे खुला करत नाही. मी अनेक वेळा भेटलो त्यांना, नाही ऐकत. गुन्हेगारच हे प्रकाश सकपाळ साहेब आहेत ना, फक्त यांना काय 2 वर्ष 3 वर्षे काढली का चालेल दुसरीकडे, काय उपयोग का? जाऊ दे, काय दुसऱ्याचं वाईट ना चांगलं, काय गरज पडली त्यांना? तुम्हाला सांगतो, हे रसाळ साहेब तीच पद्धत. आता धनंजय जाधव साहेब आहेत, व्यक्ती चांगली आहे, पण मला काय करायचे? तुम्ही समाजाचं काम करा तर आम्ही तुम्हाला चांगलं म्हणू, देशाच्या उन्नतीचं काम करा आम्ही तुम्हाला चांगलं म्हणू, नाही तर मला तुम्हाला चांगलं म्हणा. त्यांच्याशी माझा नेहमी संपर्क येतो, मी नेहमी जातो, डायरेक्ट ऑफिसमध्ये जातो. हा मी माहिती आयुक्तांच्या ऑफिसमध्ये त्यांनी चिकार वेळालाच आहे का मी शेकडो अपील चालवले, शास्त्या लावण्याचं कार्य केलं आणि असे माझे शेकडो अपील असे त्यांनी भ्रष्ट पण करून टाकलेले आहेत. पुराव्यासह बोलतो मी, चॅलेंज आहे आपलं का त्यांनी कोणीतरी मला विचारा, मी बोलतो ना का खरं खरं खोटं खोटं मी दाखवून देतो. अनेक मी नावं घेऊन सांगणार आहे. म्हणून पुन्हा बोलतो का गरिबाच्या हक्कासाठी हे महसूल अधिकारी असावेत. मंत्री महोदय, महसूल खात्यामध्ये हे महसूल खात्याचं नाव खराब करतायत, हा राज्यकर्त्यांचं नाव खराब करतायत. गृहमंत्री साहेब, हे राज्यकर्त्यांचं नाव खराब आहे. अशा खात्यातल्या अधिकाऱ्यांना सस्पेंडच करावा.
हा सस्पेंड अशी विनंती करतो. अनेक व्हिडिओ आहेत, अनेक व्हिडिओ आहेत. मी अहो काय तुम्हाला सांगायचे, भरपूर व्हिडिओ आहेत आणि मी काढत राहणार. आणि मी नावासकट बोलतो का पुरावे आहेत माझ्याकडे. आपलं त्यांनी अनेक प्रयत्न केले माझे, अनेक त्यांनी मला हे करण्याचा प्रयत्न केला, पण मला काय गरज पडले? जर ज्याला <laughs> भीतीच नाही कसली, जो खोटंच मनात नाही, परखड बोलणारा माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता, कशाला घाबरण्याची गरज आहे मला? काय होईल ते समर्थ करतील ना, समजलं का? कोणासाठी करतोय, स्वतःसाठी काहीच नाही. आजही माझी हातावर करून पाणा खाणारा माणूस आहे हा. हे एवढंच मी बोलतो का कर्जत तालुक्यामध्ये हे प्रांत अधिकारी आहेत सकपाळ, प्रकाश सकपाळ साहेब, नाही चूकच. हां, त्याच्यानंतर तुम्हाला रसाळ आहे, चूकच. हां, नायब तहसीलदार आहेत तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर तहसीलदार साहेब आहेत, मी त्यांना परत पुन्हा हा शब्द वापरतो, चांगले आहेत, चुकतात कुठं माहीत नाही, मला समाजाचं काम झालं पाहिजे, माझ्या देशाची हानी नाही झाली पाहिजे, एवढंच मला हे करायचं आहे. एवढं बोलून मी आपल्या निवेदन करतो का याची पद्धत. जय सद्गुरू.
व्हिडिओज पाहण्यासाठी माऊली माझा चॅनल सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.